नमस्कार, मी हुमा सय्यद, My TV Marathi 24 तासवर आपलं स्वागत आहे.
भारताचे प्रथम स्वतंत्र सैन्याने टिपू सुलतान व अहमदनगर टिपू सुलतान सामाजिक युवा मंचाच्या वतीने शरीरश्रेष्ठ स्पर्धा आयोजित करण्यात आली. अहमदनगर टिपू सुलतान सामाजिक युवा मंचाच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भारताचे प्रथम स्वतंत्र सैन्याने टिपू सुलतान व आशा टॉकीज चौक येथे शरीरश्रेष्ठ स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यातून 82 लोकांनी सहभाग नोंदवला होता. या संघटनेचे संस्थापक व अध्यक्ष शाहू सय्यद यांचे वडील बुरहान सय्यद यांनी 1972 मध्ये महाराष्ट्र श्री पटकावले होते. यांच्याच प्रेरणातून ही स्पर्धा आयोजित करण्यात आली. यात प्रथम क्रमांक कोपरगावचे शिवराज धुमाळला ट्रॉफी व रोख बक्षीस, द्वितीय क्रमांक अहमदनगरचे ओमकार कळमकर याला ट्रॉफी व रोख बक्षीस, तसेच तृतीय क्रमांक कोपरगावचे रवी सूर्यवंशी यांना ट्रॉफी व रोख बक्षीस देण्यात आले. हे बक्षीस मान्यवरांच्या हस्ते देण्यात आले. यावेळी उपस्थित नगरसेवक बाळासाहेब बोराटे, नगरसेवक सचिन जाधव, टिपू सुलतान युवा मंचचे संस्थापक अध्यक्ष शहानूर सय्यद, आंबी खालसाचे सरपंच व उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते खलील सय्यद, RPIचे सुशांत मस्के, हंजर शेख, समाजवादी पार्टीचे एक अझीम राजे, MIMचे डॉक्टर परवेज अशरफ, हाजी अनवर खान आदी मान्यवर व कार्यकर्ते मोठ्या संख्येने.
असा बॉडी शो या ठिकाणी शानूभाई व त्यांच्या मित्रपरिवारांनी आयोजित केलेला आहे. खरं तर मी या ठिकाणी त्यांना धन्यवाद देईल की अत्यंत चांगला बॉडी शो भरवलेला आहे. आणि अनवरभाईंनी सांगितलं, हे सर्व जाती धर्माचे मुलं आहेत. खेळाडूंना माझ्या माहितीप्रमाणे खेळाडूंना कुठली जात नसती, कारण ते पहिले आपल्या गावासाठी खेळतात, नंतर राज्यासाठी, नंतर देशासाठी खेळतात. या ठिकाणी त्यांना मी शुभेच्छा देतो, कारण मी आता एक दिव्यांग बॉडी बिल्डर पाहिला 106 नंबरचा, की त्याची एवढी दिव्यांग असताना देखील इच्छाशक्ती आणि तो स्टेजवर बॉडी शो करण्यासाठी उतरलेला आहे. त्याच्यातून निदान 10% जरी लोक हे बिल्डरला पाहून परावृत्त झाले, व्यायाम केला तर निदान चांगले. आज नुसतं मोबाईलकडं किंवा दुसऱ्या वेगवेगळ्या गोष्टींकडं वळल्या गेलेले आहेत. निश्चितच ही पिढी बॉडी बिल्डिंग शोमध्ये उतरेल या ठिकाणी आशा बाळगतो. त्याचप्रमाणे ज्यांना या ठिकाणी प्राईज मिळालं त्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांना नाही मिळालं त्यांनी पुढच्या वेळेस मोठ्या प्रमाणात तयारी करून इथं उतरावे. भव्य असा बॉडी शो शानूभाई भरवतात. शानूभाई किती भरणार ना पुढच्या वर्षी? पुढे चांगली तयारी करून या ठिकाणी उतरा. अजून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ते बॉडी शो आयोजित करतील. मी मला बोलवलं या ठिकाणी, जो सन्मान केला त्याबद्दल सर्व टिपू सुलतान सामाजिक युवा प्रतिष्ठानच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
स्पर्धा आज या ठिकाणी आपण पाहतोय की सगळ्या स्पर्धकांनी कशा पद्धतीने तयारी केली. जो स्पर्धक ज्याला बक्षीस भेटत नाही त्याची मेहनत आपल्याला माहीत असते की ते किती मेहनत करावी लागते. स्पर्धा म्हणलं का एक एक दोन दोन महिन्यापासून स्पर्धक या ठिकाणी मेहनतीला लागत असतात. आम्ही बिल्डर होतो, पण आम्ही छोटे बिल्डर होतो, एवढे मोठे बिल्डर नव्हतो. आमचे मुन्ना बिल्डर, पप्पी बिल्डर असतील, यांच्या सानिध्यामध्ये आम्ही सगळ्यांनी मेहनत मारलेली आहे. आपण पाहतो की या ठिकाणी आमचे शानूभाई आणि त्यांचा सर्व मित्रपरिवार यांनी जो कार्यक्रम या ठिकाणी केला आणि खऱ्या अर्थानं जे प्रथम अहमदनगर स्त्री राहिले 1972ला बुरहानभाई सय्यद यांच्या प्रेरणेने या ठिकाणी हा कार्यक्रम घेतला जातो. खऱ्या अर्थानं ही आपल्याला एक स्टेज असतो. आपण पाहतोय की बिल्डर्स फुल व्यायाम करत असतात, पण जोपर्यंत त्यांना स्टेज भेटत नाही, जेव्हा त्याला लास्टचं बक्षीस भेटतं तेव्हा खरं वाटतं की आता मला पहिलं बक्षीस भेटावं. त्यासाठी ते डबल टिबल मेहनत करत असतो आणि त्याला मग शेवटी जेव्हा फर्स्ट बक्षीस भेटतं तेव्हा तो म्हणतो की नाही, मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी माझ्या मेहनतीचं फळ झालं. म्हणून मी आलेल्या सगळ्या स्पर्धकांचं या टिपू सुलतान युवा प्रतिष्ठानच्या वतीने सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन करतो आणि शानूभाई आणि त्यांचे मित्रपरिवारांनी आपल्याला सर्वांना या ठिकाणी स्टेज करून दिला त्याबद्दल मी त्यांचे सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज खरं तर ज्या व्यक्तीच्या नावाने ही बॉडी बिल्डिंगची स्पर्धा ठेवण्यात आली, मला अभिमान आहे की ते देशाचे सर्वात पहिले स्वातंत्र्य सैनिक होते. काही चिल्लरांनी पहिले अभ्यास करा, तुम्ही कोणावर टीका करता ते. आज इतका सुंदर असा कार्यक्रम झाला. या अगोदरच्या कार्यक्रमात मी नव्हतो, पण शानूबाईचं जितकं कौतुक करतात तितकं कमी आहे. हे जे सर्व बॉडी बिल्डर या ठिकाणी आले त्याच्यामध्ये एक अपंग मुलगा होता, त्याला सुद्धा आपल्याला एक अभिमान वाटला पाहिजे. तो अपंग असून सुद्धा या ठिकाणी स्पर्धा खेळण्यासाठी आला. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाच्या वतीने शानूबाईंना पुढच्या कार्यास मी शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो. जय भीम.
युवा प्रतिष्ठान आयोजित अहमदनगर या शरीर यष्टीच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्वप्रथम उपस्थित असलेले सर्व नगरवासियांचं मी प्रथमतः आमचे स्नेही शहानू सय्यद आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी अहमदनगर जिल्ह्याला काही किंवा अहमदनगर जिल्ह्याचे पहिले जे प्रथम अहमदनगर स्त्री म्हणून ज्यांनी सन्मान मिळवला ते सर्वांचे आदरणीय गुरुवर्य ब्रह्मा सय्यद भाई यांचंही मी खऱ्या अर्थानं मनापासून स्वागत करतो. आज या ठिकाणी सर्व अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर असेल, कोपरगाव असेल, श्रीरामपूर असेल, सर्व या ठिकाणी युवकांना या ठिकाणी या व्यासपीठावरती संधी उपलब्ध करून दिली आणि सर्वच ग्रामीण भागातील आणि शहरातील हा खऱ्या अर्थानं समन्वय साधून या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमचे श्री शानूभाई यांनी एक चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. हा उपक्रम भविष्यामध्ये असाच पुढे मोठ्या प्रमाणामध्ये राहावा आणि खऱ्या अर्थानं युवकांनाही मी आवाहन करतो की आपण आपल्या शरीराची काळजी या ठिकाणी घेतली पाहिजे. आणि या माध्यमातून खऱ्या अर्थानं माझ्या अगोदर बऱ्याचशा वक्त्यांनी या ठिकाणी सांगितलं की आता सध्या बिल्डर म्हणलं की खऱ्या अर्थानं कन्स्ट्रक्शन बिल्डर म्हणून या ठिकाणी पुढे येतं, परंतु खऱ्या अर्थानं आता जी गरज आहे ती बॉडी बिल्डरची गरज आहे. कारण या बिल्डर लोकांना सुद्धा 10-10, 15-15 बॉडी बिल्डर या ठिकाणी ठेवावे लागतात. हे खऱ्या अर्थानं आपल्या शरीराची कमकुवत म्हणजे कमजोरी आहे. भविष्यामध्ये ही कमजोरी चालणार नाही. असो अनेक प्रकारचे आजार या ठिकाणी आपल्याला होत असतात. या निमित्तानं खऱ्या अर्थानं आपलं शरीर निरोगी आणि आरोग्यदायी खऱ्या अर्थानं असतं. आपलं हे शरीर निरोगी आणि भविष्य या ठिकाणी चांगलं होण्यासाठी या सय्यद परिवारानं खूप असा चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केला. आपणही खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना प्रतिसाद दिला. मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना खूप खूप आयुष्य शुभेच्छा देतो. आणि त्याचप्रमाणे माझ्या समेत आलेले आमच्या आंबी खालसा गावचे विद्यमान उपसरपंच आणि सामाजिक कार्यकर्ते, त्याचप्रमाणे एक आमच्या देवस्थानचे विश्वस्त बाळासाहेब गाडेकर यांच्या वतीने या सर्व कार्यक्रमाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रथमच पाहतोय मी, कारण मी बिल्डर, कन्स्ट्रक्शन बिल्डर आहे, मी बॉडी बिल्डर नाही आहे. मग त्याकरता मैं आज आप तमाम से ये बड़ी खुशी का इजहार करते हुए मुझे ये महसूस हो रहा है कि आज हमारे शहर और देश के नौजवान मुख्तलिफ शोबों में इन्वॉल्व है, अलग अलग जगह पर अलग अलग व्यसन में मुब्तला है और शाह फैसल शानू ने ये जो टीपू सुल्तान सामाजिक प्रतिष्ठान के जानिब से ये जो काम किया है, नौजवानों को एक दिशा देने का काम, ये काम पहले राजे महाराजे किया करते थे, मल्ल के उनके प्लेयर रहते थे, मगर आज अहमदनगर शहर में शानू ने वाकई में अगर टीपू सुल्तान के नाम को चार चांद लगाया है तो वो शानू शाह फैसल जो बुरहान भाई है उनके वो फर्जंद है और उन्होंने टीपू सुल्तान ने जिस तरीके से एक शेर के सीने को फाड़ दिया था, वो जो जिंदा दिल वो जो जिंदा दिल आदमी थे, जिनकी आज मिसालें दी जाती, जिनके नाम से अंग्रेज कांपते थे, ऐसे हमारे स्वतंत्र सेनानी, पहले स्वतंत्र सेनानी टिपू सुल्तान थे. ऐसे टिपू सुल्तान के नाम को वाकई में अगर न्याय देने का काम किया है किसी ने, वो शानू शाह फैसल ने न्याय दिया है. और आज हमारे अहमदनगर शहर और ज़िले में सभी जात और धर्म के लोग इसमें हिस्सा लिए हैं, इसकी भी मुझे बहुत ज़्यादा खुशी है. वरना तो हम लोग काम करते रहते, बोलते रहते, मगर आज यहाँ अगर कुठं नांदती एकता एखादीने जर विचारलं तर मी म्हणणार नगर शहरामध्ये आशा टाकी चौकावरती शानूच्या स्टेजवर इथं नांदती एकता. खरोखर एकताचा हा प्रतीक नगर शहरामध्ये जर कुठं पाहायला मिळाला असेल तर मी म्हणणार अहमदनगर शहरामध्ये आशा टाकी चौकमध्ये शानूनी हे एकताचं प्रतीक दाखवून दिलं. सर्व धर्म, जाती, धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन चालण्याची क्षमता टिपू सुलतानमध्ये जशी होती तसं हे टिपू सुलतान सामाजिक युवा प्रतिष्ठानने आज करून दाखवलं. सर्वांना आपल्या बरोबर घेऊन चालायची क्षमता करून दाखवली. त्याकरता इथं आलेले सर्व बिल्डर, सर्व आपले प्रेक्षक, सर्वांचा मी मनापासून हार्दिक स्वागत करतो, शुभेच्छा देतो.